नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी ब्रेड आलू टिक्की कशी बनवायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. सकाळच्या काय गडबडीमध्ये काय बनवायचं किंवा लहान मुलांसाठी काय द्यायचं टिफिनसाठी हे आपल्याला कळत नाही आणि सर्व भाज्या त्यांच्या पोटात देखील गेल्या पाहिजे, त्यासाठी भन्नाट अशी आपण एक मस्त रेसिपी घेऊन आलेलो आहोत. चला तर मग ती कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे मी अर्धा गाजर घेतलेला आहे, एक छोटी शिमला मिरची घेतलेली आहे, हिरवा मटार घेतलेला आहे, हिरवी मिरची, लसूण आणि एक कांदा. आता हे सर्व मी चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे बारीक कट करून घेऊ शकता. आता मी गाजर देखील यामध्ये टाकून घेते. चॉप केल्याने काय होतं म्हणजे लहान मुलांना हे वाटत नाही की यामध्ये भाज्या आहेत असं. आणि जर तुम्ही मोठ्यांसाठी बनवत असाल तर हे तुम्ही बारीक कट करून देखील टाकू शकता. मी यामध्ये सर्व साहित्य टाकून घेते. तुम्हाला हव्या तेवढ्या तुम्ही यामध्ये भाज्या घालू शकता. अशा पद्धतीने आपल्याला सर्व हे चॉप करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान चॉप झालेला आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. आता मी इथे तीन बटाटा घेतलेला आहेत, छोट्या साईजचे आहेत. आता मी हे सर्व मॅश करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने देखील हे करू शकता मॅश, पण मॅशरने केलं तर ते छान होतं. आता यामध्ये मी चॉप केलेल्या भाज्या टाकून घेते. आता यामध्ये खूप सारी कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. यामध्ये तुम्ही मसाला देखील टाकू शकता. इथे मी ब्रेड घेतलेला आहे. ब्रेड थो ब्रेड थोडे आपल्याला ओले करून घ्यायचे आहेत. इथे मी चार ब्रेड वापरलेले आहेत. तुम्हाला हवे तेवढे तुम्ही यामध्ये ब्रेड वापरू शकता. आता सर्व मी हे एकजीव करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. बघा अशा पद्धतीने गोळा तयार झालेला आहे.
आता आपण याच्या टिक्क्या बनवून घेऊया. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही ह्या बनवू शकता, पण मी गोलच बनवणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान आपल्याला टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. आता मी सर्व टिक्क्या बनवून घेणार आहे. इथे मी एक पॅन ठेवलेला आहे. तुम्ही या शॅलो फ्राय किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण मी शॅलो फ्रायच करणार आहे. पॅनमध्ये मी तेल टाकले, तेल छान गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये मी टिक्क्या टाकून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने मी जास्त नाही टाकणार आहे टिक्क्या, चार ते पाचच आपल्याला टिक्क्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि यांना लगेच पलटवायचे नाही, नाहीतर त्यात तुटण्याची भीती असते. त्यामुळे यांना छान खालून ब्राऊन रंग आल्यावरच यांना आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे. आता मी या सर्व पलटवून घेणार आहे. दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या टिक्क्या तयार झालेल्या आहेत. किती छान आणि कुरकुरीत अशा आपल्या टिक्क्या झालेल्या आहेत. दोन्ही बाजूने छान गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. बघा, मस्त अशा कुरकुरीत तयार झाल्या आहेत. मस्त असे आपले आलू मटर टिक्की तयार झालेले आहे. तुम्ही याला आलू मटर ब्रेड टिक्कीसुद्धा म्हणू शकतात. जर तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी आवडत असतील, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.